कसे आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर युनिव्हर्सल कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जी कंबाईनची जी आपण मराठीची टेस्ट सिरीज चालू केलेली आहे, तर ती टेस्ट सिरीज अशीच अविरतपणे चालू आहे आणि त्यामधील प्रश्न क्रमांक पेपर क्रमांक सात आज आपण घेऊन येत आहोत. तर बघा, लक्षात घ्या की ही टेस्ट सिरीज खूप फायद्याची ठरत आहे असं विद्यार्थी पण मला सांगत आहेत आणि त्यामुळं ही टेस्ट सिरीज मी कंटिन्यू करतच आहे. तर तुम्ही पण तुमच्या मित्रांना सांगा, जेणेकरून त्या मित्रांनाही फायदा होईल. ह्या टेस्ट सिरीजचा फायदा कोणाकोणाला हो होईल ते सांगतो. बघा, लक्षात घ्या, जे जे सरळ सेवा देत आहेत त्या सर्वांना फायदा होईल. दुसरी गोष्ट, जे एम पी एस सी आणि कंबाईनचे परीक्षेची तयारी करत आहेत तर त्यांचा पण एक पन्नास टक्के भाग ह्या टेस्ट सिरीजमधून होऊन जाईल. जास्तीत जास्त बघा, एक टेस्ट सिरीज म्हणजे एक जो आपला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पाहण्यासाठी जास्तीत जास्त पंधरा मिनिटाचा व्हिडिओ बनतोय. मोठ्यात मोठा आपण दहा मिनिटाच्या आतच व्हिडिओ संपवतोय, पण जरी मोठा व्हिडिओ बनला तरी तो मॅक्सिमम पंधरा मिनिटं ह्या लेंथचा बनतोय. पंधरा मिनिटं तुम्ही दिवसातले कधीही काढले तरी मराठीची भर बऱ्यापैकी रिव्हिजन तुमची होऊन जाईल आणि खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला नवीन कळतील. तर चला चालू करूया आपला पहिला प्रश्न, योग्य जोडी असलेला पर्याय ओळखा. बघा, आपल्याला काय ओळखायचं आहे? प्रयोग. प्रयोगामध्ये आपण कोणत्या गोष्टी बघतो? कर्ता, कर्म आणि क्रियापद. आता पहिला पहिला बघा, त्याचे वृत्तपत्र वाचून झाले असं आहे. आता इथं काय लागलंय? चे, म्हणजे कर्त्याला काय आलाय? प्रत्यय. कर्माला प्रत्यय आलाय का? नाही. म्हणजे हे हा प्रयोग कुठला ठरेल? हा प्रयोग ठरेल कर्मणी. इथं काय म्हणलंय? भावे, म्हणजे हे चुकीचं आहे. पुढे बघा, आज लवकर उजाडले, हे फक्त काय उजाडले, ह्याच्यात कर्म आहे का कोणतं? कर्मच नाही. मग कर्मणी प्रयोग कसा असेल? तो चुकीचा आहे. आता बघा, शिकाऱ्याने, बघा यातील कर्ता कोण आहे? शिकारी. त्याला प्रत्यय लागलाय. जर कर्त्याला प्रत्यय लागला तर तो कर्तरी प्रयोग असतो का? नाही. येथे बघा, शिकारी, शिकारी हा काय? कर्म. कर्माला प्रत्यय आहे का? नाही. म्हणजे हा प्रयोग काय येईल? कर्मणी. पण इथं काय दिले? कर्तरी, त्याच्यामुळे हे चुकीचं असेल. पक्षी आकाशात उडाला, मग लक्षात घ्या, पक्षी हा काय आहे? कर्म. कर्माला प्रत्यय आहे का? नाही. म्हणजे हा कुठला पक्षी काय आहे? कर्ता. सॉरी, पक्षी आहे कर्ता. कर्त्याला कोणताही प्रत्यय लागलेला आहे का? नाही. म्हणून हा कोणता प्रयोग येईल? कर्तरी. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर असेल. तर अशा पद्धतीने आपण कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग ओळखतो. त्याच्या पुढेही जाऊन आपण नवीन कर्मणी पण शिकलेलो आहे, भावकर्तरी पण प्रयोग शिकलेलो आहे, प्रधान कर्तृत्व जे प्रयोग आहेत बाकीचे ते पण शिकलेलो आहोत. बघा पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दोन, जनसंमर्द या शब्दाचा अर्थ काय? बघा, खूप सारे लोक लोक जे जमा झालेत, खूप सारे लोक जमा झाल्यावर आपण सभेला कशी गर्दी झाली, एकदम प्रचंड गर्दी झाली असं ज्याला म्हणतो तर त्या त्याला काय म्हणतात? जनसंमर्द. म्हणजेच काय? जनसागर. त्याचा अर्थ काय होईल? जनसागर. खूप लोक जमलेले आहेत त्याला आपण म्हणतो. पुढील शब्द बघा, बाहू. बाहू शब्दाचा योग्य नसलेला शब्द बघा. पुढीलपैकी बाहू शब्दाचा योग्य नसलेला अर्थ निवडा. मग बाहू ह्या शब्दाचा अर्थ कोणता नाही? बाहू म्हणजे काय असतं मला सांगा. बाहू म्हणजे हात असतं, हात म्हणजेच कर, त्यालाच आपण भुजा पण म्हणतो. पण बाहू आणि भाऊ हे वेगवेगळे शब्द आहेत, म्हणून याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न बघूया आपण. पुढील पैकी गद्य का वाक्य रचनेच्या दृष्टीने योग्य वाक्य ओळखा. मग बघा, आता लक्षात घ्या, आता लक्षात घ्या, चैत्रातल्या पर्णशोभेचे आणि फळशोभेचे वर्णन आंब्या फणसाशिवाय पूर्ण होणार नाही असं आहे. मग येथे काय की हे काय वापरले आणि, आणि मुळं हा शब्द आलेला आहे, ठीक आहे, त्याच्यामुळं मुलांचं कन्फ्युजन होत आहे. मग आपण काय करू की हे वाचायलाच नको, हा शब्दच वाचायला नको आणि आणि ते वाचायलाच नको, आणि मग बाकीचा आपण वाचू. चैत्रातल्या फळशोभेचे वर्णन आंब्या फणसाशिवाय पूर्ण होणार नाही. चैत्रातल्या फळशोभेचा वर्णन आंब्या फणसाशिवाय पूर्ण होणार नाही. चैत्रातल्या फळशोभेच्या वर्णन आंब्या फणसाशिवाय पूर्ण होणार नाही. चैत्रातल्या फळशोभेला वर्णन आंब्या फणसाशिवाय पूर्ण होणार नाही. मग बघा ह्या चार वाक्यामध्ये कुठं बदल झालेला आहे? येथे हा बदल कुणामुळे होतोय? ह्या शब्दामुळे होतोय, वर्णन. आता मला सांगा, आपण वर्णन शब्दाच्या आधी काय वापरतो? मला तुझ्या कवितेचे वर्णन करायचे आहे. मग काय येईल? कवितेचे. काय येईल? कवितेचे. का येईल? मला तुझ्या कवितेचा वर्णन करायचं आहे येणार नाही. मला तुझ्या कवितेच्या वर्णन करायचे असं येणार नाही. मला तुझ्या कवितेला वर्णन करायचे आहे असं येणार नाही. काय येईल? चे. बघा, ज्यावेळेस आपण हे दोन दोन शब्द वा वाचतोय आणि आणि मुळं गडबड होऊ शकते, त्याच्यामुळं हे तुम्ही करूच नका. तुम्ही फक्त जो वेगळा शब्द आहे तो बघा आणि ते तुमचं उत्तर येईल. मग याचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक एक. तर अशा सोप्या पद्धतीने तो प्रश्न सुटू शकतो, पण त्याच्यासाठी आपल्याला काही बेसिक गोष्ट माहीत पाहिजे. पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक पाच.
पुढील वाक्यात गाळलेल्या जागी सर्वात योग्य शब्द ओळखा. ही जागा प्राण्यांसाठी काय आहे? योग्य काय नसेल, राहण्यासाठी योग्य नाही असं म्हणण्या म्हणायचं आहे त्यांचं, म्हणजेच काय योग्य अधिवास नाही. पुढील प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक सहा. आता मला सांगा याचं उत्तर तुम्ही काय द्याल? घोडे मारणे. घोडे मारणे या शब्दाचा अर्थ काय की मी काय तुझं घोडं मारले म्हणजे मी काय तुझं नुकसान केलंय असं होतं. ठीक आहे. दृष्टी आड सृष्टी. आता बघा जे आपल्या डोळ्यासमोर दिसतंय त्यालाच आपण काय म्हणतोय की हीच सर्वोत्तम गोष्ट आहे असं म्हणतोय, पण आपल्या डोळ्याच्या पाठीमागं म्हणजे दृष्टीच्या पाठीमागं जे सौंदर्य आहे त्याला आपण काय करतोय, डावलतोय किंवा त्याच्याकडे लक्ष देत नाही. मग याचं उत्तर काय येईल? याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल, नजरेआड असलेल्याकडे दुर्लक्ष करणे. फक्त नजरेपुढे जे आहे त्याचंच फक्त आपण गुणगान गाणे, पण जे नजरेआड आहे त्याच्याकडे दुर् दुर्लक्ष करणे असं या म्हणीचा अर्थ येतोय. पुढील बघा, भारतीय ज्ञानपीठाच्या मूर्ती देवी पुरस्काराने सन्मानित साहित्यिक कोण आहेत? आता ज्ञानपीठ आणि मूर्तिदेवी हा प्रश्न रिपीट झालेला आहे दोन ते तीन वेळा. हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि याचं उत्तर पण महत्त्वाचं आहे. विदा करंदीकर यांचं उत्तर आहे आणि हे तुम्ही लक्षात ठेवा. वाटल्यास हे हा प्रश्न आहे तसा लिहा आणि उत्तर पण लिहा. पुढील बघा, झुंजूमुंजू होणे म्हणजेच काय? सकाळ होणे, पहाट होणे, पहाट होणे असं म्हणू शकतो. मग बघा पर्यायानुसार उत्तर काय येईल? झुंजूमुंजू झाले आणि मी बाहेर पडलो, सकाळ झाली मी बाहेर पडलो, त्या दोघांचे झुंजूमुंजू झाले. दोघांचे कसं होईल? बैलाला झुंजूमुंजू झाले, हे पण काय चुकीचं असेल. वादविवादांमुळे गावकऱ्यांमध्ये झुंजूमुंजू झाले, हे पण चुकीचं आहे. पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील बघा, पुढील वाक्यात गाळलेल्या जागी सर्वात योग्य शब्द ओळखा. पक्ष्यांचा थवा जमिनीवरून आकाशात. मग लक्षात घ्या, आकाशातून जमिनीवर असतं, आकाशातून जमिनीवर असतं तर काय लिहिलं असतं? उतरला. आकाशातून जमिनीवर उतरला, पण जमिनीतून आकाशावर काय होणार? झेपावला. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर येईल. पुढे बघा, ऊत येणे. बघा आपण म्हणतो बघा त्याला त्याला खूप ऊत आलाय, म्हणजेच काय की तो खूप असं म्हणजे त्याला दुसऱ्या भाषेत म्हणायचं झालंय तर त्याचा खूप अतिरेक झालाय. ठीक आहे, काय येईल? अतिरेक झालाय. ऊत येणे म्हणजे काय? अतिरेक होणे. आता आपण म्हणतो की एखाद्याची श्रीमंतीबद्दल बोलायचं झालं तर त्याचं काय बघायचंय, त्यांचं उतू चाललंय म्हणजेच काय की त्यांची श्रीमंती उतू चालली म्हणजेच काय त्यांच्या श्रीमंतीचा अतिरेक झालाय, खूप श्रीमंत झाले ते. अशा पद्धतीने या शब्दाचा अर्थ येतोय. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघू. निर्दोष. निर्दोषचा समानार्थी नसलेला म्हणजेच काय विरुद्धार्थी शब्द बघायचा आहे. बघा इथं हे फसवतात, मग इथं काट मारायची आणि विरुद्धार्थी लिहायचा आणि मग बघायचं निर्दोष. निर्दोष म्हणजे ज्याचा दोष नाही असा, मग दोषरहित म्हणजेच निर्दोष, आपल्याला विरुद्धार्थी शोधायचा आहे. दोषहीन म्हणजेच निर निर्दोष, निर्मळ म्हणजेच निर्दोष, दोषवान म्हणजे ज्याने काहीतरी गुन्हा केलेला आहे त्याला आपण म्हणतो दोषवान. निर्दोषचा हा काय होईल, विरुद्धार्थी होईल. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघूया आपण. विनम्र. विनम्र म्हणजेच काय, लीन. पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक दोन. खिन्न. खिन्न म्हणजेच काय, दुःखी. दुःखीच्या विरुद्धार्थ काय येईल, प्रसन्न. देशभक्ती. देशभक्ती म्हणजेच काय, देशाची भक्ती. मग मला सांगा देशाची भक्ती मध्ये हे ते काय आलाय, ची. ची आलाय म्हणजेच काय, चाचीचे चेच्याची, चा ची चे आणि चेच्याची काय असतो, षष्ठी. आणि षष्ठी, षष्ठी म्हणजे काय येईल, षष्ठी तत्पुरुष. हे या प्रश्नाचे उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. विमल. विमल म्हणजे काय, विमल म्हणजे स्वच्छ, एकदम स्वच्छ म्हणजे त्याला आपण विमल म्हणतो. विरुद्धार्थी नसलेला म्हणजेच काय, समानार्थी. मग बघा मलिन येणार नाही, मळके येणार नाही, अस्वच्छ येणार नाही, स्वच्छ. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. अयोग्य जोडी ओळखा. मिथ्या. मिथ्याच्या विरुद्धार्थी काय असतं, सत्य, बरोबर जोडी आहे. राजमार्ग, त्याच्या विरुद्धार्थ काय असतं, आडमार्ग, बरोबर जोडी आहे. मोकळीकच्या विरुद्धार्थी बंधन, बरोबर जोडी आहे. मृदूच्या विरुद्धार्थी मऊ येईल का, मृदू म्हणजेच मऊ असतं, ही चुकीची जोडी येईल आणि आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. अयोग्य जोडी ओळखा. भोळा. भोळाचा समानार्थी कपटी येईल का, नाही, हीच अयोग्य जोडी असेल पर्याय क्रमांक एक. बातमी म्हणजेच वार्ता, गाराणे म्हणजेच तक्रार, भूषण म्हणजेच दागिना.
पुढीलपैकी गद्य काव्य वाक्यरचनेच्या दृष्टीने योग्य वाक्य ओळखा. पुस्तकांची वाट पाहून एक गंमत होती. चुकीचं आहे. पुस्तकांची वाट पाहण्यात एक गंमत होती हे योग्य येऊ शकतं. पुस्तकांची वाट पाहणाऱ्या एक गंमत होती, पुस्तकांची वाट पाहण्यात एक गंमत होती. आता इथं होता म्हणलंय म्हणजे काय येईल? होती. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर येईल. खरडपट्टी, खरडपट्टी म्हणजेच काय? एखाद्याचा समाचार घेणे. खरडपट्टी करणे म्हणजेच काय? समाचार घेणे. पुढील पर्यायापैकी कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखा. आता कर्मणीमध्ये काय असतं मला सांगा. कर्ता, कर्म आणि क्रियापद हे तीन आहेत. मग कर्मणीमध्ये कर्त्याला प्रत्यय असतो असतो कर्माला प्रत्यय असतो का नसतो? कर्माला प्रत्यय नसतो. मग ते काय असतं? कर्मणी. आता बघा आपण शब्द बघू. आता इथं कर्त्याला प्रत्यय आहे का? नाही. कर्त्याला प्रत्यय नाही, मग मग तो कर्मणी असेल का? नाही. येथे पण कर्त्याला प्रत्यय नाही म्हणून हा कर्मणी नाही. बघा इथं कर्त्याला प्रत्यय, कर्त्याला प्रत्यय, मग कर्माला प्रत्यय चेक करायचा. इथं कर्माला कर्माला काय आहे? प्रत्यय आहे. कर्माला प्रत्यय असला की तो कर्मणी असतो का? नसतो, म्हणून हा पण गेला. मग काय येईल? पर्याय क्रमांक एक ह्या प्रश्नाचे उत्तर येईल. पार आणि शिवार हा ललित लेखा संग्रह कोणाचा आहे? मग बघा बघा अशा प्रश्नाचे उत्तर कसे द्यायचे बघा. द ता द ता हे दोन्ही सिमिलर आहे, हे दोन्ही सिमि सारखं आहे, म्हणजे उत्तर एक किंवा दोन मधलंच असेल. एक किंवा दोन मधलं उत्तर असेल. मग बघा दत्ता भोसले आणि दत्ता पाटील ह्यापैकी लेखक कोण आहे? लेखक आहे भोसले. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचे उत्तर येईल. जरी आपल्याला माहीत नसेल तरी फक्त लेखकाचे नाव जरी माहीत असेल तरी उत्तर येऊन जाईल. पुढील प्रश्न बघा. पुढीलपैकी गद्य काव्य रचनेच्या दृष्टीने योग्य वाक्य ओळखा. दे प्रवास ते प्रवासी दोन शिरले आपल्या डब्यात. चुकीचं आहे. शेवटी काय येतं? क्रियापद. शेवटी क्रियापद असलेला पर्याय काय आहे? पर्याय क्रमांक तीन. लोकशाहीर विठ्ठल उमप यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? काय आहे? लक्षात ठेवा, फू बाय फू आहे.
अव्ययी भाव समासाचे उदाहरण. आता अव्यय कोणाला लागलाय बघा, बिन तक्रार हा अव्यय आहे आणि त्याच्यामुळे याचं उत्तर काय येईल, पर्याय क्रमांक एक ह्या प्रश्नाचे उत्तर येईल. तर अशा पद्धतीने आपण आजचे जे पंचवीस प्रश्न होते ते पंचवीस प्रश्न सोडून झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने पुढील ही टेस्ट सिरीज आपली ही चालू राहील. अशा आपण किती टेस्ट घेणार आहात आहोत तर अशा आपण साठ टेस्ट घेणार आहोत. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.